दिशा लय गोरी दिसतोय बघा. का माहित आहे का? कारण की रस पेर आहे म्हटलं माय. थांबा जरा, रिक्षा कोणची इथं? डायरेक्ट शेतान लँड केले. रस्ता बघा कसा भाई, समोरचा रस्ता पण दिसत नाहीये. बघा हवा वारा बघा बाहेर कसा आहे. काही प्लॅन नव्हता. सकाळी आठ वाजता मला फोन आलाय आणि आम्ही आता दहा वाजता निघतोय. एकशे वीस रुपये प्राइस आहे तिकीटचा रोपवेचा, जो येणं आणि जाणं म्हणजे दोन्ही आहे, तुम्ही त्याच्यामध्ये दोन्ही जाऊ शकता. मध्ये आलोय आणि गाभाऱ्याच्या जवळून जस्ट व्हिडिओ काढतोय, कारण सुंदर असा देवीचा स्वरूप पाहू शकता तुम्ही, किती छान दिसते देवी. बघा आपली गाडी इथं पार्किंगला लागलेली आहे. हे बघा या शेडमधून आता आपण या शेडमधून व्हिडिओ काढतोय आणि इकडून असं चढलो आणि मग आपली गाडी अशी वरती वरती रोपवेवरून मग त्याच्यानंतर आपण दर्शन केलं इथं. चला मंडळी नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मस्त दिवस एकदम भारी आहे, कारण की पाऊस पडून गेलाय सकाळी सकाळी. हे बघा इथं वातावरण किती भारी आहे, पूर्ण पाहू शकता हिरवागार वातावरण आहे. आणि आम्ही आज चाललोय, अचानक भयानक प्लान झालेला आहे, काही प्लान नव्हता. सकाळी आठ वाजता मला फोन आलाय आणि आम्ही आता दहा वाजता निघतोय वणीला जायलाच, म्हणजे सप्तशृंगी गडावरती. आणि मी कधी गेलो नाही आहे तिथं, फक्त ऐकून आहे. एकदा कोरोनामध्ये दोन हजार वीसला गेलेलो, तिथं आम्ही बरीचशी मंडळी होतो, अक्षय अखिलेश वगैरे होतो, पण तिथं आम्हाला वणीला जायला नाही आलं, कारण की कोरोनामध्ये जून महिन्यामध्ये दोन हजार वीसला जेव्हा पॅन्डेमिक होता, तीन महिन्यामध्ये बंद होता. ते थांबा जरा, रिक्षा कोणची इथं? <laughs> डायरेक्ट शेतान लँड केले. डेंजर डेंजर, ज्याने कोणी लँड केले ना भाई, बादशाह आहे बादशाह. तर तिकडे गेलो नव्हतो. सो आता आम्ही निघलोय बरीच जण, आचल आहे, समूह आहे, दिशा आहे, मम्मी पण आता येणार वरतून. बॅग वगैरे पॅकिंग झालेली आहे, आम्ही निघतोय. आणि वातावरण खूप भारी आहे. हायवेवरून निघणार आहे, चार तासाचं मॅपमध्ये रनिंग दाखवते. तर चला निघूया. काय थोडेफार सिनेमॅटिक शॉर्ट्स घेता येतील, ड्रोन वगैरे शॉर्ट्स घेता येतील, आपण सर्व इंतजाम केलेला आहे. आणि काय मजा मस्ती होईल ते आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गाईज आपण निघलो आणि निघाल्याच्या नंतर काय झालं विषय माहिती आहे का, आमण्यावरून तो आपला नवीन रस्ता झाला जो समृद्धीला, तर तिथं आम्ही बॅलन्स टाकलेला आहे पाचशेचा. पण विषय असं झालं की तो पाच दहा मिनिटानंतर अपडेट होतं. आणि तर आपली गावाली पोरं आता आम्हाला सोडत नाही, कारण की आता साहेब सोडत नाही बघा. आता काय बोलणार, असू द्या. साहेब बघा टकाटक हिरो दिसतो साहेब. <laughs> एकदम इथं मंदिर आणि तिकडं पोलीस थांबलेले आहेत, पोलीस घेतील आपल्याला ताब्यात. पण आपल्याकडे licence, P U C, insurance, seat belt सर्व, तरी त्यांना जर अडवायचं असेल तर आपण आता काहीच करू शकत नाही. असू द्या. आपल्याला इथं टोलनाका आणि भाई किती लागते टोलनाका इथं? टोलनाका लागतो किती? नाही नाही म्हणजे पैसे किती द्यायला लागतात?
पर किलोमीटर दोन रुपये सहा पैसे.
यो आता आम्ही इथं झाले नाशिक सप्तशृंगीला,
सप्तशृंगी नाशिक.
मग तो कुठला टोल लाग किती लागेल त्यांनी?
बाकी ना वरती
तर असे कॅल्क्युलेशन आहे वाटतं प्रत्येक किलोमीटरला. हा, दोनशे ऐंशी रुपये लागतील आपल्याला नाशिकला पोहोचायला सप्तशृंगी. पण त्या दोनशे ऐंशी मध्ये आपला वेळ पण वाचतं आणि डिझेल पेट्रोल सीएनजी जे ते पण सर्व वाचतं, कारण की खूप सुसाट जाते, एव्हरेज येते गाडी. कोणती तरी ॲम्ब्युलन्स आहे, वाव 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 करा. रस्ता खरं का खूप भारी आहे. मी तुम्हाला पुढे जरा दाखवतो मस्त. पोलीस लोक थांबलेत, यांना कट मार लागला आपल्याला. चला तर मंडळी निघालो. टोल पण भरला, फाईन पण भरला. फाईन असं झालं का माझं लक्षच नव्हतं का फोर व्हीलरचे टाईमलाईन वेगळी असते, टू व्हीलरची टाईमलाईन वेगळी असते आणि रिक्षाची टाईमलाईन वेगळी असते. माझ्याकडे तिन्ही लायसन आहे, टू थ्री फोर असे तिन्ही लायसन्स आहे. त्यापैकी टू व्हीलरचा जो लायसन आहे तो लायसन आहे तो दोन हजार पंचवीसला पंचवीस नाही दोन हजार पस्तीसला संपणार आहे. आणि फोर व्हीलरचा आता दोन हजार पंचवीसला मार्चला समज म्हणजे संपला. आणि मला काय कल्पनाच नव्हती या गोष्टीची. घेतला ना बाई साहेबांनी, म्हणजे फाईन नाही भरली, लमसम दिला तर पाचशे रुपये फाईन तर दहा हजार रुपये होती लायसन्सची. म्हणजे ड्रायव्हरची वेगळी, गाडी मालकची वेगळी. ना आम्ही जरा पीयूसी काढायला विसरलेलो. तर जरा आमचं क्लायमेट बघा समोर कसं आहे, हे बघा मस्त इथं क्लायमेट एकदम खूप भारी वाटतंय. या साईडला एकदम कडक छान वाटतंय. आम्ही निघालोय आणि हा शहापूरला एक्झिट होतो आणि अजून आपल्याला बावन्न किलोमीटरची रनिंग आहे जी इगतपुरीला आपल्याला बाहेर निघायला भेटेल. म्हणजे आपण इगतपुरीला एक्झिट होऊ तेव्हा ती बावन्न किलोमीटर अजून आहे. पण त्याच्या पहिला मुरबाडची एक्झिट आहे, म्हणजे मुरबाड शहापूरला तुम्ही जात असाल तर इथून एक्झिट होणार. आणि बाकी तर हा पूर्ण रस्ता तुम्हाला डायरेक्ट नागपूर पर्यंत गेलाय. म्हणजे जर तुम्हाला महाराष्ट्रातून बाहेर पडायचं असेल मध्य प्रदेश वगैरेला किंवा उत्तर प्रदेश वगैरेला जायचं असेल तर हा नागपूरला थेट जातो आणि तिकडून शिर्डी वगैरेला जायला पण तुम्हाला बरं पडतं. म्हणजे नागपूरच्या पहिला वाया कट होतं राईटला औरंगाबाद वगैरेला, छान आहे. तर आम्ही पण निघू सुसाटमध्ये. थोडंसं लेट झालंय आम्हाला, पण अर्धा तास मागे गेलो कारण की टोलच्या इथे थोडासा इश्यू झाला. त्याच्यानंतर बाई पोलिसांनी घेतले ना बाई. असू दे, आता आम्ही निघतोय आणि मध्ये काय दाखवायला भेटतं ते पण तुम्हाला दाखवूया. थोडंसं तुम्ही जरा नेचरला एन्जॉय करा तोपर्यंत. रत्ना चला मंडळी, फिरता फिरता जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेला की थोडंसं या रूटवरती आपल्याला मजा येणार आहे. आणि आता इथं आपली गाडी थांबली आहे आणि समोर तुम्हाला वॉटरफॉल बघायला भेटतात आहे, कारण की आपण अशा ठिकाणी आहे ना, आपला रोड हे बघा, हा रोड आहे आणि रोड बाबा म्हणजे किती डीपली आहे बघा, असं बघायला पण भीती वाटते, किती भा एकदम डेंजर भीती वाटते. इकडं असे गाड्या वगैरे येतात, जाम सुसाट सुसाट गाड्या असतात बाई, डेंजर काम एकदम. सर्व निघतात.
तो गाइस हम लोग सो गए हैं क्योंकि हमको सी एन जी पंप नहीं मिल रहा. तर चला मंडळी, ज्याची सकाळपासून वाट बघितलेली आपण तो रोड लागलेला फायनली, म्हणजे कमानी लागली आहे आणि कमानी पासून आपल्याला फक्त अठरा किलोमीटर जायचं आहे. आणि अठरा किलोमीटर ते पण पूर्ण हा जो समोरचा भाग दिसतोय ना तुम्हाला, तिकडे वरती रोड आहे, म्हणजे ते पूर्ण झिगझॅग झिगझॅग डोंगर फिरून त्याच्या वरतून जायचं आहे. समोर तुम्हाला रोड दाखवतो मी, थांबा. तो त्या साईडला रोड आहे जो तुम्हाला आता पुढे आपण त्या रोडवरून जाऊ आणि खालची भाग दाखवू. आता आपण इकडून वरतून बघतोय, आपलं खालून वरती बघतोय, पण आता वरतून खाली कसं असेल ना व्ह्यू ते सुद्धा बघूया. तर चला आम्ही आता निघतोय, लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करू, कारण की जेवढा उन्हा असल्यावर म्हणजे दिवस असल्यावर दर्शन घेतलेला बरं आहे आणि म्हणजे निघता पण येईल. तसाच थोडासा थांबू वगैरे काय काय ते पण आपण बघूया. हॉटेल्स वगैरे आता दिसतात आहे, सुरुवात झालेली आहे दिसायची. बसेस वगैरे पण येतात. हे बघा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे बस आहेत आपले, पार्लेजी चा डब्बा या बशींचं नाव आहे. आणि आपण आता निघतोय, चला.
जातात मासे पण जातात.
काही रस्ता बघा कसा भाई, डोंगरावर आलो आणि रस्ता पण दिसत नाहीये, म्हणजे पूर्ण फॉग दिसतोय बघा समोरून. लाइटिंग्स वगैरे, पार्किंग लाईट्स वगैरे पण चालू केलेले आहेत आपण. आणि गाड्या येत आहेत समोरून बघा, समोरचा रस्ता पण दिसत नाहीये. गाडी कुठली येणार आहे काय येणार आहे काही समजणार नाही पण जर पास झाले तर. आणि पाऊस सुद्धा तसंच पडतोय आणि वारा पण आहे. हे बघा इथे टू व्हीलर्स वाले आहेत ते थांबलेले आहेत झाडाखाली, आणि बाकीचे जे मोठे मोठे गाड्या आहेत ते येतात. बाई हवा बघा, हवा वारा बघा बाहेर कसा आहे, झाड हल्ले तो अक्का. <laughs> मग हे बघा हवा बघा हवा, बाबो बाबो थंडा भरले थंडा
मध्येच पडतं तिकडे पण झालं. एसी बंद कर.
बाबा बाबा. यो बघ गेला झोपला. आम्हाला नाही माहिती की तुम्हाला कॅमेरेत दिसते का नाही, पण इकडं खरोखर दिसत नाहीये. हा काहीच दिसत नाही. दिसते का रे काही? हा, काहीच नाही, काहीच नाही.
नाही ना, तसं आलो आलो
हॅलो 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 hello hello hello.
दादा खरंच ना काहीच नाही दिसत.
हवा बघ कशी आली.
हे काचा कला का?
राहू दे जरा. नाही पाऊस नाही ना. या मंडळी आलो. ए, इथे वाटतं तिकीट काढायचं, विचार ना तिकीटचा कुठे आहे. चला आलोय आपण, उतरलोय. आणि या साईडला एंट्री पॉईंट आहे बघा, इथं रोपवेनी जाऊ शकता आणि तुम्ही त्या साईडनी जाणार तर तिकडं बाय वॉक आणि इकडून रोपवेनी. आणि इकडं सर्व बनवलेलं आहे रोपवेचं पण ना. धुका बघा कसं वाटतंय, धुका बघून खतरा वाटतंय ना.
मस्त वाटतं एकदम मस्त. आणि आपण घेतलं आता आंब्रेला. तिकडे तिकीट काउंटर आहे आणि तिकीट काउंटरची इथं वॉशरूम वगैरे पण आहेत. आणि या साईडला पूर्ण मोठा पार्किंग एरिया आहे. सो आपण जाऊया, तिकीट्स वगैरे काढूया रोपवेचे. आणि एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये प्राईज आहे तिकीटचा रोपवेचा, जो येणं आणि जाणं म्हणजे दोन्ही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये दोन्ही जाऊ शकता, येऊ पण शकता जाऊ पण शकता एकशे वीस रुपयामध्ये. तर चला पहिला रोपवे काढून घेऊया, थोडंसं चहा वगैरे पिऊया मस्तपैकी. आमची लोकांना थंडी भरली या ना. <laughs> चला तिकटा काढली आणि तिकटा काढल्याच्या नंतर इथं चप्पल स्टँड सुद्धा आहे. तुम्ही जिथून हार नारळ ओटी घेणार ना तर तिथे सुद्धा तुम्ही चपली वगैरे ठेवू शकता. किंवा या साईडला पण इकडे बघा, या साईडला चप्पल स्टँड आहे, ज्याची पर चप्पल म्हणजे जो पण एक जोडचे तीन रुपये आहेत, प्रति जोड प्रमाणे तीन रुपये. आणि असे खूप सारे इथं तुम्हाला नारळ हार फुल घेण्यासाठी असे बनवलेले स्टॉल्स आहेत. पण तुम्ही बार्गेनिंग तुमच्या हिशोबाने करा, कारण की इथं बार्गेनिंग वरतीच खेळ आहे. बरीचशी पाचशे हजार दो दोनशे तीनशे जसं बोलतात, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने जे बार्गेनिंग करणार त्याच्यावरच बोलणार. ठेवला छत्री ठेवा लागेल. तर मंडळी छत्री सुद्धा ठेवायची आहे आणि प्रति छत्री तीन रुपये आता आम्हाला पे करावा लागतील. ठेवा ठेवा, दे पैसे दे तीन रुपये. आई मम्मी येणार तुम्ही द्यायला पाहिजे, कमवायला जाते ना रे. आता थोड्याच वेळात ट्रॉली येईल, म्हणजे ती जी व्हॅन आहे बघा इकडे, यासाठी किती आहे प्रत्येक प्लॅटफॉर्म मध्ये दहा जण बसू शकतात. तर असे बघा असे या साईडला बनवलेले आहेत व्हॅन. याला काय बोलतात भाऊ, काय बोलतात? रोपवे. रोपवे, हा रोपवे रोपवे. मगाशी बोललो विसरलो, आता परत लक्षात आलं रोपवे. आणि या रोपवेवरून जाणार म्हणजे दोनच आहेत ना रोप गाड्या दोनच आहेत ना. त्यांना सर्व्हिसिंग वगैरे काय
ते मेंटेनन्स चालूच राहतो.
चालूच असो रो नेहमी, म्हणजे सर्व्हिसिंग वगैरे मेंटेनन्स सर्व सुरक्षिततेचा पालन करावं लागतं. तर हा यांची मेंटेनन्स टीम वगैरे असेलच पूर्ण. आणि हे काय, अच्छा अच्छा अच्छा, हा खाली बसले आहेत पूर्ण.
खाली बसले.
बघा इकडं पूर्ण जॅक वगैरे प्रॉपर मशिनीने जातात. आणि आपले स्वतः गव्हर्नमेंटचा आहे बघा इथं महाराष्ट्र सरकार आहे ना, त्यांचा असा प्रायव्हेट सेक्टरमधून नाही आहे, तर त्याचा काय आपल्याला एवढा टेन्शन नाही आहे. तर आपण आता जाऊया. आणि असे सेक्शन्स बनवून ठेवलेले आहेत, तर तुम्हाला असे पाच सेक्शन आहे, सहा सेक्शन आहे, त्याच्यामधून प्रत्येक ठिकाणी आपल्याला चढायला भेटणार आहे. बघा लोक कसे बसून आहेत. तर आपण पण जाऊया एकदम वरती टॉपला किंवा मागे, तिथे आपल्याला बघ बघण्यासाठी. तर आपली गँग वरती गेलेली आहे, जरा शोधते बघा, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, इकडे जाऊ का तिकडे. हे बघा कशी निघाली बघा. तर चला आपली रोपवे आलेली आहे आणि आपण सर्व आता रोपवे मध्ये मस्तपैकी बसूया. इकडं प्रत्येक याच्यामध्ये जे सेक्शन्स बनवले आहेत ना त्याच्यामध्ये पर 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 सेक्शन मध्ये दहा माणसं बसू शकतात. तसे एकूण साठ माणसं बसू शकतात प्रॉपर. हे बघा या साईडून असं.
चला, रोपवे निघालेली आहे आणि या समोर इकडे माणसं बसलेली आहेत. आणि इकडं बघा किती म्हणजे हे तर पूर्ण ऑटोमॅटिक आहे म्हणून ते ओपन नाही होऊ शकत, पण खूप भारी वाटतंय. आणि काहीच दिसत नाही, कारण असं आहे की धुका झालेला आहे आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं पावसाचे टेमटेम पाणी पण पडतंय आणि त्याच्यानंतर धुका तर तुम्हाला दिसतोच आहे, पण भारी वाटतंय. तुम्हाला व्हिडिओमधून किती भारी वाटतं ते माहिती नाही, पण समोरून खरोखर खूप भारी वाटते, खूप म्हणजे खूपच भारी वाटते. रोपवेनी वरती आलो आणि आरती आल्याच्यानंतर गर्दी बघा, आणि समोरच आपल्याला आपली देवी दिसते बघा, समोरच आपल्याला देवी बघायला भेटते आपली सप्तशृंगीची आई. सेटिंग बिघड गया, सेटिंग बिघड गया. सप्तशृंगी माते की जय. कुंकू येऊ. तर चला फायनली आता आपण देवीचं दर्शन करतोय. सप्तशृंगी माते की जय. खूप सुंदर असं दर्शन होते, तुम्ही पाहू शकता. आणि बराचसा क्राऊड आहे, पण दर्शन खूप छानसं होतंय बघा. एवढा मॅनेजमेंट खूप भारी आहे इकडचा. मध्ये आलोय आणि गाभाऱ्याच्या जवळून जस्ट व्हिडिओ काढतोय, कारण की आतमध्ये गेल्यावर तेवढा फोटो व्हिडिओ काय काढता येणार नाहीये, तर आपण लांबूनच तुम्हाला दर्शन देतो. बघा खूप सुंदर असा देवीचा स्वरूप पाहू शकता तुम्ही, किती छान दिसते देवी. सप्तशृंगी माते की जय. चला तुम्ही पण दर्शन करून घ्या देवीचा, वणीच्या आईचाच म्हणजे आपले सप्तशृंगी देवीचा. सप्तशृंगी माते की जय. तर चला मंडळी, एवढा सुंदर असा आणि एवढा भारी दर्शन झालेला आहे ना, म्हणजे काहीच गर्दी नव्हती, पण खूप भारी वाटला. म्हणजे जे इकडचे आहेत लोक सांभाळणारी जे असतात, आपण बोलतो त्यांना सेवेकरी आहेत, ते लोक बोलतात का दोन टक्के सुद्धा गर्दी नाहीये, म्हणून एवढा सुंदर असा म्हणजे एवढा भारी भारी झाला ना. जे लोक मला इंस्टाग्रामला ऍड असतील ना, त्यांनी व्हिडिओज वगैरे बघितलेले असतील आणि स्टोरीला खूप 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 भारी झाला. आणि प्रत्येकाच्या बघा इकडे सर्वांनी मस्त टिकली लावून दिलेली आहे, मोठी मोठी टिकल्या लावलेल्या आहेत. इथे दिशा, इथं समूह, आचल. आणि आम्ही थोड्या वेळात आता आपले रोपवे, जे आपण रोपवेवरती मगाशी आलेलो त्या रोपवेमधून जाऊया खाली आणि थोडंसं जाऊन जरा चहा वगैरे पिऊया आणि निघूया. मग थोड्याच वेळा जरा थोडं थांबू, इकडचं वातावरण काय बघूया. आणि हे बघा हे रोपवे होता जे मगाशी आपण आलोय, आणि तुम्हाला धुका किती दिसत असेल, खूप खूप इथे सुद्धा धुका आहे, पण पाहू शकता या साईडला पण धुका आपल्याला बघायला भेटतंय.
आणि खूप भारी वाटला, दर्शन मस्त झाला. चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागली दर्शनाला, पण एक नंबर दर्शन झालेलं आहे. खूप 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 भारी झालेलं आहे. आणि आता आपण पण निघतोय खाली जायला. तर चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आणि नक्कीच मी तुम्हाला सांगेन का ऑफ सीझन असतं तेव्हाच दर मंदिरात दर्शनाला या, कारण की काय असतं माहिती आहे का, तेव्हा गर्दी नसते, प्रॉपर दर्शन होतो. नाहीतर गर्दीमध्ये तर हे बोलताय तुम्ही उभा नाही राहू शकत, म्हणजे दर्शन सुद्धा नाही होऊ शकत, एवढी गर्दी आणि क्राऊड असतो. पण भारी आला. चला सप्तशृंगी माते की जय. चला दर्शन घेऊन आलो आणि आल्यानंतर इथं बरंचसं मॉल सारखं बनवलेलं आहे, म्हणजे ही एंट्री पॉइंट आहे. आणि या साईडला पूर्ण शॉपिंग वगैरे करण्यासाठी किंवा तुम्हाला खरेदी विक्री क- करण्यासाठी सर्व इथं बनवलेलं आहे. आणि ठीक आहे, बॅगेस तुम्हाला दिसतात आहे बाजूला, त्या साईडला फूड आहे बघा इकडं फूडसाठी, म्हणजे तुम्हाला जर का आपण चहा नाश्ता स्नॅक्स खायचे असेल त्या साईडला फूड कोर्ट आहे. आणि इकडं बनवून ठेवलेलं आहे, जो आपण आता दर्शन करून आलो. तर या ए दिशा इकडे होय. आणि या साईडला बघा आपली गाडी इथं पार्किंगला लागलेली आहे या साईडला. हे बघा इथं गाडी पार्किंगला आहे आणि पार्किंग वरून आपण इकडून पार्किंग लावून हे बघा या शेडमधून, आता आपण या शेडमधून व्हिडिओ करतोय आणि इकडून असं चढलो आणि मग आपली गाडी अशी वरती वरती रोपवेवरून मग त्याच्यानंतर आपण दर्शन केलं इथं कोणीची देवीचा. तर असा हा पूर्ण प्रारूप आहे जो आपण वरती डोंगरावरती आल्यावरती आपल्याला बघायला भेटतं. मंडळी फोटोशूट झाला आणि पूर्ण इकडं मगाशी आपण आलो ना काहीच धुका नव्हतं. बघा या साईडला पूर्ण इकडं पण धुका दिसतंय, या साईडला पण धुका दिसतंय, पूर्ण धुका धुका दिसतंय. आणि आमची दिशा लय गोरी दिसतंय बघा, का माहितीये का? कारण की रस प्यायला आहे म्हटलं माय. ही बघ, ही बघ धावतो बघ. नाही नाही ती दिसली ती ऍक्च्युली धुक्यान दिसत नाही, समोरचा व्यक्ती दिसत नाहीये. आणि काय झालं तुमचं ताई, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? रस प्यायला म्हटलं मा एकदा बोल. सर सर्व इकडची म्हणजे घाटावरची किंवा ती जे पण काय बोल खानदेशी लोक आहेत या साईडला. आणि आपली गाडी या साईडलाच आहे. नाही नाही या साईडला त्या ह्याच्यात आदिशक्तीमध्ये, आदिशक्ती त्या साईडला मस्त वाटतंय. चला मंडळी डायरेक्ट घरी आलो आणि घरी येता येता तब्येत झाली बिघडली आहे. क्लायमेट चेंज, वातावरण चेंज आणि थंड पाण्याचा मारा जास्त गेला, त्याच्यामुळे मला झालं जरा सर्दी आणि डोळ्यातून पाणी निघतंय. बेकार तरच झाला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग एवढाच होता आणि जास्तच मला कंटिन्यू निघाल्यापासून एवढ्या शिंका झाल्या, जाम जाम कंटिन्यू शिंका मी शिंकत होतो. आलो आता झोपतो. वाजलेले आहेत पावणे तीन, हे बघा पावणे तीन वाजले आहेत. तर निघतो घरी. चलो bye, good night, sweet dream. हे बघा हे लोक अजून झोपेत आहेत, नुसतं गाडीन झोपले तरी अजून झोपा लागलेले ना.
चला, good night, sweet dream, take care, Jai Hind, Radhe Radhe.